ओम शांती. 24 एप्रिल 1983. या मुरलीचं नाव आहे रुहानी व्यक्तीमत्व. कुमारांशी बोलताना बापदादा म्हणाले, जगातील सर्व आत्म्यांना आपल्या प्रत्यक्ष जीवनाचे प्रमाण देणाऱ्या मुलांना बाबा भेटायला आले आहेत. कुमार ते ब्रह्माकुमार, तपस्वी कुमार, राजऋषी कुमार, सर्व त्यागाचे भाग्य प्राप्त करणारे कुमार, अशा श्रेष्ठ आत्म्यांचे आज हे संघटन आहे. कुमार जीवन शक्तिशाली जीवन आहे, पण ब्रह्माकुमार विश्वपरिवर्तक संघटन आहे. ब्रह्माकुमारचा अर्थ आहे पवित्र कुमार. ब्रह्मा बाबांनी दिव्य जन्माच्या वेळीच पवित्र भव, योगी भवचे वरदान दिले. ब्रह्मा बाबांनी जन्मताच मोठ्या आईच्या रूपाने पवित्रतेच्या प्रेमाने पालना केली. आईच्या रूपाने नेहमी पवित्र बना, योगी बना, श्रेष्ठ बना, बाप समान बना, विशेष आत्मा बना, सर्व गुणमूर्त बना, ज्ञानमूर्त बना, सुख शांती स्वरूप बना, हे अंगाई गीत रोज गायले. बाबांच्या आठवणीच्या मांडीवर पालना केली. नेहमी आनंदाच्या झोक्यात झुलवले. अशा आईबापाचे श्रेष्ठ मुलं ब्रह्माकुमार वा कुमारी आहेत.
अशा स्मृतीच्या समर्थ नशा असतो का? नेहमी हे लक्षात ठेवा, विश्वाच्या विशाल स्टेजवर भूमिका करणारे विशेष पार्टधारी आहोत. प्रत्येक कर्म करत असताना जगातील आत्मा आपल्याला पाहत आहे, ही स्मृती राहते का? ब्रह्माकुमारचा अर्थ आहे नेहमी पवित्र व्यक्तिमत्व असणे. ही पवित्रताच लोकांना आकर्षित करेल. हीच पवित्रता धर्मराजपुरीमधून पण सहज जाऊ देईल. शरीराचे व्यक्तिमत्व आत्म्यांना देहभानामध्ये आणतात आणि पवित्रतेचे व्यक्तिमत्व देही अभिमानी बनवून बाबांच्या जवळ आणतात. बापदादा म्हणतात, कुमारांना आपल्या जीवन परिवर्तनाने आत्म्यांची सेवा करायची आहे आणि आपल्या जीवनाद्वारे आत्म्यांना जीवनदान द्यायचे आहे. स्वपरिवर्तनाने इतरांचे परिवर्तन करायचे आहे. वृत्ती, दृष्टी, कृती आणि वाणी यामध्येही परिवर्तन, सोबतच पवित्रतेचे व्यक्तिमत्व. रुहानियतचा अनुभव करवून द्या. नेहमी बापाचा परिचय देणारे वा बापाचा साक्षात्कार करवणारे रुहानी दर्पण बना. ज्या चित्राने आणि चरित्राने सगळ्यांना बाप दिसला पाहिजे. सगळ्यांना प्रश्न निर्माण झाला पाहिजे की यांना बनविणारा कोण? बनविणारा दिसला पाहिजे. इतकं मोठं परिवर्तन की कवडीपासून हिरा बनले तर सगळ्यांच्या मनात बनवणारा आठवेल. कुमार ग्रुप व्यवस्था करण्याचे काम जास्त करतात. सेवेमध्ये पण सगळी व्यवस्था पाहतात. बापदादा विचारतात, स्वतःची सेवा आणि सर्वांची सेवा या दोन्हीमध्ये बॅलन्स ठेवता का? बॅलन्स ठेवणाऱ्याची सेवेमध्येही कमाल दिसेल. नेहमी सर्वांच्या सेवेसोबत पहिले स्वतःची सेवा आवश्यक आहे. कुमार ग्रुप सरकारलाही आपल्या परिवर्तनने प्रभू परिचय देऊ शकतात. सरकारलाही जागे करू शकतात. पण ते लोक परीक्षा घेतील. गुप्त CID तुमचे पेपर घेतील की विकारांवर विजय किती मिळविला आहे. बापदादा म्हणतात, असा रुहानी आत्मिक शक्तिशाली युथ ग्रुप बनवा जो जगाला आव्हान करेल की आम्ही रुहानी युथ ग्रुप विश्वशांतीच्या स्थापनेच्या कार्यात नेहमी सहयोगी आहोत आणि याच सहयोगाने विश्व परिवर्तन करून दाखवू. बापदादा म्हणतात, स्वतःला बापाच्या हवाले करणारे नेहमी हलके राहतील. बुद्धीने समर्पित झाले तर बुद्धीमध्ये कोणतीच गोष्ट येणार नाही. बापदादा विचारतात, नेहमी आनंदाच्या झोक्यात झुलणारे आहात ना? याद आणि सेवा हे दोन्ही दोर पक्के असतील तर झोका नेहमी एकरस राहील. एक दोर खाली, एक दोर वर असे असेल तर झोका हलत राहील. झोका हलला की झुलणारा पडेल. जर दोन्ही दोर मजबूत असतील तर झोका खेळण्यातही आनंद वाटेल. ब्राह्मण जीवनाचा आनंद वाढेल. सर्वशक्तिमान बाबांची सोबत आहे.
आनंदाचा झोका आहे. आणखी काय पाहिजे? ओम शांती.